पन्हाळा तालुक्यातील आसुर्ले येथील जागृत देवस्थान श्री भैरवनाथ यांच्या मंदिरात आज भक्तिपूर्ण वातावरणात भाविकांना फराळ वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. हा सामाजिक आणि धार्मिक उपक्रम भारतीय जनता पक्षाचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष श्री प्रकाश देशमुख यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता, ज्याला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाचे महत्त्व वाढवले. यावेळी गोकुळच्या संचालिका सौ शौमिका महाडिक यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच प्रशासकीय स्तरावर कोल्हापूर जिल्ह्याचे ॲडिशनल SP doctor Dheeraj Kumar, जलसंधारण विभागाचे विभागीय अधिकारी योगेशजी पोळ यांनी खास हजेरी लावली. प्रशासकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती या उपक्रमाची सामाजिक दखल दर्शवते. याशिवाय गोकुळचे संचालक विश्वास जाधव, महाराष्ट्र राज्य प्रदेश सदस्य अजय भाऊ चौगुले, पन्हाळा तालुक्याचे भारतीय जनता पार्टी अध्यक्ष अमरसिंह भोसले, युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विजेंद्रसिंह माने यांच्यासह युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष प्रशांत बुगले, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष वृषालीताई सरनोबत तसेच वाहतूक आघाडी जिल्हाध्यक्ष बादल जाधव यांच्यासह अन्य पदाधिकारी व भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भैरवनाथाच्या साक्षीने नवरतकऱ्यांसाठी आयोजित झालेला श्री प्रकाश देशमुख यांचा हा उपक्रम सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवून गेला.
Deep Media Network. Subscribe.